नमस्कार सर्वांना, आम्ही सागाळीकर. आज आपण दहावा रविवार पूर्ण करत आहोत. खरं सांगायचं तर सुरुवातीला वाटलं नव्हतं की आपण इथपर्यंत पोहोचू. पहिला रविवार आठवतो, थोडे लोक, थोडा उत्साह आणि मनात एकच विचार, आपल्या गावासाठी काहीतरी करायचं. त्या दिवशी कुणालाच माहीत नव्हतं हा उपक्रम किती दिवस चालेल. चार पाच रविवार झाले तरी खूप वाटलं असतं, पण आज आपण दहाव्या रविवारी उभे आहोत. ही फक्त संख्या नाही, ही आपल्या जिद्दीची ओळख आहे. ही आपल्या सातत्याची ताकद आहे. गावासाठी दोन तास ही फक्त ओळ नाही, हा एक विचार आहे. दर आठवड्याला स्वतःला विचारायचं, मी माझ्या गावासाठी काय केलं? या दहा रविवारात आपण काय केलं? मोठे प्रकल्प नाही, मोठे फलक नाही, मोठी भाषणं नाहीत. आपण केलं स्वच्छता, प्लॅस्टिक एका ठिकाणी जमा करणं, रस्ते स्वच्छ ठेवणं, विहिरीजवळचे दगड रंगवणं, झाडांची काळजी घेणं. ही कामं कदाचित छोटी वाटतील, पण सातत्याने केली तर तीच मोठी बनतात. आज मला सर्वात जास्त आनंद कशाचा वाटतो की या उपक्रमात तरुण आहेत, स्त्रिया आहेत, मोठी माणसं आहेत. कोणी पुढे नाही, कोणी मागे नाही. ज्याला वेळ मिळतो तो येतो. कधी गावात कार्यक्रम असतो, कधी कामं असतात, तरीही वेळ काढून आपण इथे येतो. याला जबरदस्ती म्हणत नाहीत, याला जाणीव म्हणतात. काही जण येऊ शकत नाहीत, आम्ही ते पूर्णपणे समजतो. पण त्यांनी घरासमोर स्वच्छता ठेवली, प्लॅस्टिक वेगळं ठेवलं, पाणी वाचवलं, तर तोही सहभागच आहे. दहावा रविवार म्हणजे आपण आता सुरुवातीच्या टप्प्यात नाही, हा उपक्रम आपल्या सवयीचा भाग झाला आहे. मला खूप अभिमान वाटतो की आपण सागाळीकर आहोत. आज इथून पुढे आपण एकच वचन द्यायचं, थांबायचं नाही. गाव बदलायला मोठ्या गोष्टींची गरज नाही, गरज आहे मोठ्या मनांची, आणि ती आपल्याकडे आहे. दहावा रविवार संपतोय, पण हा शेवट नाही, हा पुढच्या प्रवासाचा टप्पा आहे. पुढच्या रविवारी पुन्हा तोच उत्साह, तोच विचार. दोन तास गावासाठी. धन्यवाद. हा व्हिडिओ मी प्रसिद्धीसाठी किंवा कोणाला दाखवण्यासाठी टाकत नाही, आपल्या गावाच्या आठवणी जपण्यासाठी टाकत आहे. आज आपण जे दोन तास गावासाठी देतो, आज जे काम करतो ते कदाचित आज छोटं वाटेल, पण काही वर्षांनी हे क्षण आपल्या आठवणीत मोठे वाटतील. आपण एकत्र आलो, एकत्र काम केलं, हसलो, घाम गाळला, हीच खरी संपत्ती आहे. उद्या काळ बदलला, लोक बदलले, परिस्थिती बदलली, तरी या व्हिडिओत आपल्या एकजुटीची आठवण कायम राहील.
हा उपक्रम फक्त काम नाही, ही आपल्या गावाशी असलेली नाळ आहे आणि त्या नात्याची नोंद म्हणून हे व्हिडिओ जपून ठेवत आहे.
माझं गाव.
माझी जबाबदारी, आम्ही सागाळीकर.